सूत्र एकशे त्रेचाळीस. एक एव भवांबोधा वासिदस्ती भविष्यती न ते बंधोस्ति मोक्षो वा कृतकृत्यः सुखं चर. संसाररूपी समुद्रात तू एकटाच होतास आणि एकटाच राहशील. तुला बंधन नाही आणि मोक्षही नाही. तू कृतकृत्य होऊन सुखानं विहार कर. नाथ सांगतात, इथे दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी पुन्हा सांगितल्या आहेत. संसाररूपी समुद्र. समुद्र अथांग असतो. त्याची व्याप्ती आणि खोली यांचा सहजी थांग लागत नाही. त्यासाठी विशेष साधनं, सामग्री आणि प्रशिक्षण इत्यादीची गरज असते. त्यांची मदत घ्यावी लागते. संसाराचंही तसंच आहे. त्याच्याबद्दलच्या आसक्तीचा, मोहाचा थांग लागत नाही. विकार, विचार आणि अहंकारानं आसक्तीचे विषय, त्यांची व्याप्ती आणि खोली वाढतच जाते. षडविकारांचे भोवरे सामान्य माणसाला गोत्यात आणतात, त्याला रसातळाला घेऊन जातात. द्वैतांची वादळं माणसाच्या जीवननौकेला हेलकावे देत राहतात. लहान मोठ्या भावभावनांच्या लाटा तर प्रसंगोपात उद्भवत आणि उसळत असतातच. अशा या संसाररूपी सागरात टिकून राहण्यासाठी आत्मज्ञान हे साधन सर्वात भरवशाचं ठरतं. कारण अपवादात्मक स्थितीत भक्ती, वैराग्य, साधना ह्या साधनांची माणूस साथ सोडू शकतो, कारण हे बाह्य उपाय आहेत. परंतु एक आत्मज्ञान हा सर्वात भरवशाचा मार्ग आहे. कारण आपण कोण आहोत हे कळल्यानंतर अन्य कशाचीच गरज उरत नाही. आपण शरीर नसून शुद्ध केवल आत्मा चैतन्य आहोत. एका शरीरात बद्ध नसून सर्वव्याप्त आणि सर्वसमावेशक आहोत हे भान आल्यावर आत्म्याचे सर्व गुण परिमाणे स्वतःला लागू होऊ लागतात. असा आत्मज्ञानी आत्म्याप्रमाणेच विकार अहंकाररहित निर्लेप साक्षी होतो. आता तो कर्ताही नसतो आणि भोगताही नसतो, तो फक्त असतो. षडविकार, विचार, अहंकार, चिंता यांची ओझी गळून पडल्यानं तो भाररहित होऊन संसाररूपी समुद्रात सहजपणे विहार करू शकतो. ह्या पर्यटनाचा आनंद घेऊ शकतो.
सर्वत्र आपणच आहोत म्हटल्यावर द्वैत कुठून उरणार? संघर्ष कोणाशी करणार? सर्वत्र एकमेव त्याचंच अस्तित्व भरून राहिल्यानं तो एकटाच राहतो. त्याची सर्व भारवाहक बंधनं गळून पडल्यानं तो मुक्त होतो. सदेह मोक्षाला प्राप्त होतो, किंबहुना मोक्षाचंही बंधन उरत नाही. अशा सर्वार्थानं मुक्त स्थितीच्या अनुभूतीनं त्याचा जन्म आणि जीवन सार्थकी लागतं. मनुष्य देह धारण करून तो परमआत्म्यात विलीन होण्याची परमानंदाची अनुभूती घेतो. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींच्या दिव्य उपदेशानं राजा जनक आत्मज्ञानाच्या भवतारक नौकेत बसून संसाररूपी समुद्रात आनंदानं विहार करत आहे. भावबंध मुक्ती हाच मोक्ष. त्या मोक्षाचीही आसक्ती गळून पडणं हीच परम आत्मज्ञानाची स्थिती, ती गाठायला हवी.